कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हाडाची गोरगरिबांसाठी लॉटरी निघणार आहे. भारत रशियाला सर्वात मौल्यवान वस्तू देणार आहे. मेट्रो स्थानकाचे जिने भर रस्त्यात आले आहेत. कॉफी आता महाग होणार आहे, तर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी क्वालिटी समर उपक्रम घेण्यात येणार आहे. खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलच्या विस्ताराला हिरवा कंदील देण्यात आलेला आहे, तर अनुराग कश्यपनं टी सिरीजवर टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंधरा जुलै, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे म्हाडाच्या लॉटरीची. म्हाडाच्या कोकण मंडळानं तब्बल पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांच्या विक्रीसाठी लॉटरी जाहीर केली आहे. त्यामध्ये त्यामध्ये अत्यल्प म्हणजे वार्षिक सहा लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या गटासाठी तब्बल चार हजार आठशे दोन घरं राखीव आहेत. तसंच नऊ लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या अल्प उत्पन्न गटातील कुटुंबांसाठी चारशे पंचावन्न घरं राखीव आहेत. यावरून कोकण मंडळाची लॉटरी सर्वसामान्य गोरगरिबांसाठी काढल्याचं स्पष्ट झालेलं आहे. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रियाही सुरू झालेली आहे. म्हाडाच्या कोकण मंडळानं ठाणे शहर आणि जिल्हा वसई इथल्या विविध गृहनिर्माण योजनेअंतर्गत उपलब्ध झालेल्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी सदनिका आणि ओरोस कुळगाव बदलापूर इथल्या सत्याहत्तर भूखंड विक्रीकरता लॉटरी जाहीर केली आहे. म्हाडाच्या संगणकीय सोडतीकरता वापरण्यात येणारी I H L M S दोन पूर्णांक शून्य ही संगणकीय सोडत प्रणाली अत्यंत सोपी, सुलभ आणि सुरक्षित म्हणजेच पूर्णतः ऑनलाईन असल्यानं मानवी हस्तक्षेपास यामध्ये वाव नाहीये. तसंच राज्यातील इच्छुक अर्जदारांना सावधानतेचा इशारा देतानाच सोडत प्रक्रियेत सहभाग घेण्याकरता म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच सोडतीसाठी अर्ज करावा असं आवाहन जयस्वाल यांनी केलंय. सोडत प्रणालीमध्ये पात्र ठरलेले अर्जदारच संगणकीय सोडतीत सहभाग घेऊ शकतील. म्हाडाच्या सदनिकांचं वितरण हे केवळ संगणकीय सोडतीच्या माध्यमातूनच केलं जातं. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारे म्हाडाच्या सदनिकांचं वितरण केलं जाऊ शकत नाही. याबाबत नागरिकांनी दक्षता घ्यावी असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारत आणि रशियामधल्या मैत्रीची. जगातल्या प्रत्येक देशाला भारत आणि रशियामधल्या मैत्रीची जाणीव आहे. गेल्या तीन वर्षांपासनं भारतानं रशियाच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यातही मोठी भूमिका बजावली आहे. जेव्हा संपूर्ण जग रशियाकडून कच्चं तेल खरेदी करण्यास नाखुश होतं तेव्हा भारतानं रशियाला मदत केली. तिथूनच कच्चं तेल खरेदी केलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत रशियाला दुर्लक्ष करून भारतानं आपली मैत्री दाखवली. आपल्या औद्योगिक क्षेत्रातल्या कामगारांच्या कमतरतेवर मात करण्यासाठी रशिया या वर्षाच्या अखेरीस भारतातील सुमारे दहा लाख कुशल कामगारांना इथं काम करण्याची संधी उपलब्ध करून देईल. रशियन उद्योग संस्था Ural Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे प्रमुख आंद्रेई बेसिडिन यांनी रोज बिझनेस कन्सल्टिंग या वृत्तसंस्थेशी बोलताना भारतातून कुशल कामगार आणण्याच्या योजनेची माहिती दिली. बेसिडिन म्हणाले की माझ्या माहितीनुसार वर्षाच्या अखेरीस भारतातनं दहा लाख तज्ज्ञ कामगार रशियात येतील. यामध्ये रशियाच्या स्वेर्दलोवस्क या प्रदेशाचाही समावेश आहे. या संबंधीच्या बाबींवर लक्ष ठेवण्यासाठी येकातेरिनबर्गमध्ये एक नवीन वाणिज्य दूतावास उघडण्यात येणार आहे. भारतीय व्यावसायिकांच्या आगमनामुळे स्वेर्दलोवस्क या प्रदेशातल्या अत्यंत सक्षम कामगारांची कमतरता भरून निघेल. उरल पर्वतांमध्ये स्थित स्वेर्दलोवस्क प्रदेश हा अवजड उद्योग आणि लष्करी औद्योगिक संकुलांचं केंद्र आहे. यामध्ये जगप्रसिद्ध उरलमाश आणि उरल वॅगन जावोड यांचा समावेश आहे. जी टी नव्वद मालिकेतल्या टँक बनवणारी ही कंपनी आहे. बेसिदिन म्हणाले आहेत की या प्रदेशात असलेल्या औद्योगिक उपक्रमांना उत्पादन वाढवणं आवश्यक आहे, परंतु पुरेशा संख्येनं कुशल कामगारांची कमतरता आहे. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या रशियन लष्करी कारवाईत काही कामगार तैनात केले जात आहेत आणि रशियन तरुणांची कारखान्यांमध्ये न जाण्याची प्रवृत्ती ही त्यांनी यामागील मुख्य कारणं सांगितली आहे. रशिया श्रीलंका आणि उत्तर कोरियामधून कामगारांना बोलवण्याचा विचार करताय, परंतु हा एक गुंतागुंतीचा मुद्दा आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात मेट्रो स्थानकाच्या जिन्याची. ठाणे शहरातील घोडबंदर भागात मेट्रोचं काम वेगानं सुरू आहे. अशातच ठाणे ते कासार वडवली या मेट्रो चारच्या घोडबंदर रोडवरल्या ओवळा व कासार वडवली इथं स्थानकांचं बांधकाम पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. या स्थानकांवर ये जा करणाऱ्या जिन्यांचं बांधकाम घोडबंदर रोड मुख्य रस्त्याच्या सेवा रस्त्यात विलिनीकरणाच्या कामामुळे भर रस्त्यात येणार असल्याचा अजब प्रकार समोर आलेला आहे. याबाबत शिवसेना गटाचे ओवळा माजीवडा विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मणेरा यांनी एका लेखी पत्राद्वारे हा प्रकार एम एम आर डी एच्या महानगर आयुक्तांच्या निदर्शनास आणलेला आहे.
ठाणे कासार वडवली मेट्रो चारची घोडबंदर रोडवरली ओवळा आणि कासार वडवली ही स्थानकं बांधून तयार झालेली आहेत. मेट्रो चारचं काम हे गेली काही वर्ष सुरू असल्यामुळे गेल्या वर्षी घोडबंदर मुख्य रस्त्याचं दोन्ही सेवा रस्त्यांमध्ये विलिनीकरण करण्याचं काम सुरू करण्यात आलं. मेट्रो आणि घोडबंदर रस्ता आणि सेवा रस्ता विलिनीकरणाचं काम ही दोन कामं एम एम आर डी कडनंच करण्यात येणार आहेत. या जिन्यांसाठीचा खर्च वाया जाणार असल्यानं या नुकसानीस जबाबदार कोण आहे असा सवालही नरेश मणेरा यांनी पत्रात उपस्थित केलाय. घोडबंदर मुख्य रस्ता आणि सेवा रस्त्याच्या विलिनीकरणामुळे दोन्ही बाजूचे रस्ते हे एक दिशा मार्गी होणार आहेत. यामुळे या रस्त्याला लागून असलेल्या हाऊसिंग सोसायटीतील दुचाकी चार चाकी वाहनांच्या चालकांसाठी हे धोकादायक होणार आहे. वाहन चालकांचा वेळ व इंधनही वाया जाणार आहे. यासाठी घोडबंदर विलिनीकरण रस्त्याच्या दोन्ही बाजूस निदान नऊ मीटरचा सेवा रस्ता ठेवण्यासाठी आणि संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत इथल्या प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती नरेश मणेरा यांनी महानगर आयुक्तांना केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात कॉफीच्या किमतीची. कॉफीच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. इटलीचा प्रसिद्ध ब्रँड लवाझा आणि इटलीचे उच्च अधिकारी म्हणतायत की कॉफी बीन्सच्या वाढत्या किमती फार काळ कमी होणार नाहीयेत. ही समस्या केवळ इटलीपुरती मर्यादित नाहीये, तर जगभर कॉफीच्या किमती वाढतायत. यामागे अनेक कारणं आहेत, परंतु हवामान बदल यामध्ये एक मोठा खलनायक म्हणून उदयास आलेला आहे. कार्बन डायऑक्साईड आणि इतर हरितगृह वायूंच्या वाढत्या उत्सर्जनामुळे जागतिक तापमान वाढलेलं आहे. त्यामुळे हवामान पद्धतीत मोठे बदल होत आहेत. या बदलांचा केवळ आपल्या पर्यावरणावर परिणाम होत नाही ना, तर शेतीवरही खोलवर परिणाम होतोय. कॉफी शेती देखील त्यांच्या विळख्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शाळेतल्या एका उपक्रमाची. ठाणे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी दिशा हा उपक्रम राबवण्यात येतोय. आता विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणांना वाव मिळवण्यासह त्यांच्यातील आत्मविश्वास, गुणवत्ता वाढीसाठी जिल्हास्तरावर क्वालिटी समर फन कॅम्प हा अनोखा उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणांना व्यासपीठ मिळण्यासह त्यांची आकलन क्षमता वाढवण्यास मदत होणार आहे. ठाणे जिल्हा व परिषदेच्या शाळातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ व्हावी यासाठी राष्ट्रीय गुणवत्ता प्रोत्साहन मंडळ आणि भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या वतीनं quality champions small step big impact या संकल्पनेवर आधारित क्वालिटी समर फन कॅम्प हा उपक्रम राबवला जातोय.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. एकापेक्षा एक असे दर्जेदार खेळाडू घडवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या दादोजी कोंडदेव प्रेक्षकगृहातील खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलचा विस्तार होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं विस्तारीकरणाच्या प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलच्या विस्तारीकरण प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी एकनाथ शिंदे यांनी प्रकल्पाच्या कोनशिलेचं अनावरण केलं. नारळ वाढवून हा प्रकल्प लवकरात लवकर उत्कृष्ट दर्जाचं काम करून ठाणेकरांच्या सेवेला रुजू होईल अशी आशाही व्यक्त केली. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात प्रसिद्ध दिग्दर्शक अनुराग कश्यप यांची. हिंदी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक अनुराग कश्यप आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. अलीकडेच त्यांनी टी सिरीज या लोकप्रिय म्युझिक लेबलवर टीका करत पुन्हा एकदा सगळ्यांचं लक्ष वेधलंय. अनुराग कश्यप यांनी स्पष्टपणे सांगितलंय की गँग्स ऑफ वसेपूर, गुलाल आणि देव डी यांसारख्या चित्रपटांचे म्युझिक राईट्स हे टी सिरीजकडे गेल्याचं खरं असलं तरीही त्यामध्ये त्यांना समाधानकारक मोबदला मिळालाच नाहीये. टी सिरीज उत्तम दर्जाच्या संगीतासाठी कधीच योग्य मोबदला देत नाही. टी सिरीज हा फक्त स्टार्सच्या गाण्यांसाठी मोठी रक्कम देतो, मात्र ते गुणवत्तेच्या आधारावर देत नाही. बॉम्ब वेल्वेट हा फारसा चालला नाही अशा चित्रपटासाठी त्यांनी सर्वाधिक पैसे दिले. या चित्रपटात रणबीर कपूर आणि अनुष्का शर्मा मुख्य भूमिकेत होते, पण संगीत फारसं गाजलं नव्हतं. गुणवत्तेपेक्षा स्टारडमवर आधारित संगीत व्यवहार सध्या अधिक दिसतोय. त्यामुळे प्रतिभावान संगीतकार आणि दिग्दर्शकांना अपेक्षित संधी आणि मोबदला मिळतोच असं नाही. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.